नमस्कार मंडळी, स्वागत करते तुमचं माझ्या मराठी रेसिपी चॅनलमध्ये. आज आपण एकदम भन्नाट मसालेदार आणि गावरान चव असलेली चिकन सुक्का ही रेसिपी करणार आहोत. ही रेसिपी बाहेर हॉटेलमध्ये जितकी स्वादिष्ट लागते तितकीच आपण ते घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवू शकतो. व्हिडिओमध्ये मी पुढे चिकनचं स्वादिष्ट असं सूपसुद्धा दाखवलं आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम एका कुकरमध्ये 4 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम करून झालं की यामध्ये 4 काळी मिरी, 2 लवंगा आणि एक छोटासा दालचिनीचा तुकडा असे खडे मसाले टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर एक मोठा कांदा बारीक कापून घ्यायचा आहे. कांद्यामध्ये चिकन शिजवलं की सूपलाही एक प्रकारचा दाटसरपणा येतो आणि चविष्ट सूप बनते. चिकनलाही खूप छान अशी चव येते. कांदा 2 मिनिटांसाठी गुलाबी रंगाचा होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. कांदा छान परतून झाला की यामध्ये 1 चमचा अद्रक आणि लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. ती पण 2-3 मिनटं परतवून घ्यायची आहे. आलं लसूणच्या पेस्टमुळे सूप खूप चविष्ट बनते. यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकून घेते आहे. हळद चांगली फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर मी अर्धा किलो चिकन स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतले होते आणि निथळून घेतले होते. ते टाकून घ्यायचे आहे आणि छान असं परतवून घ्यायचं आहे. आता चिकन टाकल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आपल्याला. त्यानंतर पाणी न टाकता आपण यावर झाकण ठेवायचं आहे आणि या झाकणावर अगदी अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे. चिकनला स्वतःचंच असं पाणी सुटतं, त्यामुळे अगोदरच पाणी घालू नका. हे बघा, चिकनला स्वतःचंच असं पाणी सुटतं, यामुळे सूपला खूप चविष्ट अशी चव येते. आता ताटलीतलं गरम झालेलं पाणी मी यामध्ये ओतते. त्यानंतर यामध्ये चिकन बुडेल इतपत मी पाणी टाकून घेते आहे. जास्त पाणी टाकायचं नाही आहे सूपला, चिकन बुडेल इतकंच पाणी टाकायचं आहे. त्यानंतर मी यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतले आहे आणि यामध्ये सगळ्यात शेवटी आपण वरून धना पावडर टाकून घ्यायची आहे. धना पावडरमुळे सुद्धा सूप चविष्ट बनते आणि चिकनलाही खूप छान अशी चव येते. आता आपण चिकनला 3 शिट्टींमध्ये शिजवून घेणार आहोत.
चिकन शिजतंय तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊ. त्यासाठी मी एका लोखंडी कढईमध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतलं आणि त्यामध्ये 5 मीडियम साईजचे कांदे उभे कापून घेतले. आता हे कांदे आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत छान असे भाजून घ्यायचे आहे. तुमच्याकडे जर लोखंडी कढई नसेल तर तुम्ही लोखंडी तव्यावर देखील कांदे भाजू शकतात किंवा तुमच्याकडे जी असेल अवेलेबल त्या कढईमध्ये तुम्ही हे वाटण भाजू शकतात. पण चांगला सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत मसाले. तर इथे ना एक 5 ते 10 मिनटं मी कांदा चांगला भाजून घेतला आहे आणि तुम्ही बघू शकतात व्हिडिओमध्ये कलरसुद्धा कांद्याचा बदलत आलेला आहे. तर इथे 80% कांदा हा भाजून झाल्यानंतर यामध्ये आपण खोबरं टाकून घेणार आहोत. इथे मी अर्धा वाटी सुक्या खोबऱ्याचा किस टाकून घेते आणि तोही आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. खोबरं जर अगोदर टाकलं ना की ते लवकर करपतं, त्यामुळे असा कांदा भाजत आला की यामध्ये आपण खोबरं टाकून दोन्ही एकत्र परत पुन्हा 5 मिनटं भाजून घ्यायचं. बघा, आपलं कांदा आणि खोबरं व्यवस्थित भाजून झालं आहे. आता हे गार होऊ द्यायचं आहे. आता आपण मसाला वाटून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण जे कांदा खोबरं भाजलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. एक छोटा टमाटा टाकून घेते बारीक कापून. 7-8 लसूण पाकळ्या टाकून घ्यायच्या आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. 1 इंच आलं घालून घेते आहे आणि यामध्ये मी chiken masala टाकते. माझ्याकडे जो chiken masala आहे घरातला तो मी यामध्ये टाकून घेते. 3 चमचे, छोटे 3 चमचे मी इथे chiken masala टाकते आहे. तुम्ही घरगुती काळा मसाला देखील वापरू शकतात याऐवजी. आता याच्यामध्ये मी थोडंसं वाटणापुरता पाणी घातलं आहे आणि आता हे सर्व वाटण आपण अगदी बारीक मिक्सरवर वाटून घ्यायचं आहे. कुकरला 3 शिट्ट्या घेऊन मी चिकन शिजवून घेतलं होतं. इथे आपलं चविष्ट दाटसर असं सूप तयार झालं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही सूप कराल तर अतिशय दाटसर होते. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळीच आवडीने पितील असं हे सूप बनवून तयार होतं. चिकन सुक्का बनवून घेऊ आता. त्यासाठी एका कढईमध्ये मी 5 मोठे चमचे तेल गरम करून घेतलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपण जे मगाशी वाटण बनवून घेतलं होतं ते टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं असं परतवून घ्यायचं आहे.
तेल सुटेपर्यंत आपल्याला हे एक 5 ते 7 मिनटं हे वाटण परतवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात व्यवस्थित असं तेल सुटलं आहे आपल्या मसाल्याला. आता गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि काही कोरडे मसाले आता यामध्ये आपण घालून घेणार आहोत. इथे मी आता 1 चमचा लजीज chiken masala घालून घेते, अर्धा चमचा लाल तिखट घालून घ्यायचा आहे आणि मसाले खाली लागू नये यासाठी मी यामध्ये सूप टाकून घ्यायचं आहे. 1.5 पळी सूप घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपले मसाले खाली लागणार नाही आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले हे चांगले व्यवस्थित भाजून झाले की त्यातला जो कच्चेपणा आहे तो भाजीत उतरत नाही आणि भाजी ही चवदार बनून तयार होते. मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये परत पुन्हा 1 पळी सूप घालून घेतलं. मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये सूप, म्हणजे आपला मसाला कोरडा नाही होत. त्यानंतर यामध्ये शिजवलेलं चिकन घालून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता चिकन पूर्ण व्यवस्थित शिजून आलं आहे. हे चिकन मी संपूर्ण आता मसाल्यात आपल्याला घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घेते. आपण चिकन शिजवताना सुद्धा मीठ घातलं होतं, त्यामुळे अगदी बेताचं मीठ घाला. आता मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला हा चिकनमध्ये पूर्णपणे मुरला पाहिजे अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्या. व्यवस्थित मिक्स झालेला आहे आपला मसाला. त्यानंतर यामध्ये आपण कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घालून मिक्स झाल्यानंतर तुम्ही बघू शकता चिकनला अगदी व्यवस्थित तेल पण सुटलं आहे आणि कलरही खूप छान आलेला आहे चिकनला. तर सगळ्यात शेवटी यामध्ये आपण आता 2 पळी चिकन सूप घालणार आहोत, म्हणजे आपला चिकन सुक्का अगदी रसरशीत छान असा बनून तयार होतो, जो की भाकरीबरोबर पोळीबरोबर अतिशय छान लागतो. सगळ्यात शेवटी यामध्ये अगदी अर्धा ते पाऊण चमचा मी एव्हरेस्ट chiken masala घालते. हा मसाला घालून याची जी चव आहे ती अगदी दुपटीने वाढते. आता मिक्स करून घ्यायचं आहे. हे चिकन सुक्काना भाताबरोबर पण छान लागतं, पोळीबरोबर भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकतात. तयार झाला आता इथे आपलं चिकन सुक्का. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.